काही लोकांना आपण पुन्हा भेटणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत दत्ताजी काळे, माजी सरपंच सायखेडा आणि पत्रकार. दत्ताभाऊ, नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीत दिग्रस विधानसभाची परिस्थिती काय आहे?
दिग्रस विधानसभा 79 सार्वत्रिक निवडणुका ज्यावेळेस घोषित झाल्या, या ठिकाणी गेल्या 20 वर्षापासून संजय राठोड साहेबांचं या ठिकाणी प्रस्थ आहे. परंतु आजच्या या परिस्थितीमध्ये आज परिवर्तनाची लाट आहे. संपूर्ण दारव्हा दिग्रस नेरमध्ये परिवर्तन हे 100% होणार आणि संजय राठोड साहेब स्वतःला विकास पुरुष समजतात. विकासाची व्याख्या काय आहे हे संजय राठोड साहेबांनी व संजय राठोड साहेबांच्या कार्यकर्त्यांनी जनतेला, मतदाराला आणि कार्यकर्त्यांना समजून सांगावं. ज्यावेळेस प्रथमतः माणिकराव ठाकरे साहेब या मतदारसंघामध्ये 1984ला आमदार झाले, 1984पासून तर 2004पर्यंत ते निर्विवाद आमदार आणि मंत्री राहिले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे एक प्रदेशाध्यक्ष राहिले. युवक काँग्रेस अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या युवकांचं संघटन त्यांनी केलं. अशी परिस्थिती असताना 1984ला शासन आमदार निधीमधून नव्हता. त्यावेळेस आमदारांना गावोगावी जावे लागे आणि कुठं कामाच्या समस्या आहे, कुठं रस्ते नाही, कुठे पांदन रस्ते नाही, शेतापर्यंत पाणी नाही, असे अनेक विकास कामे माणिकराव ठाकरे साहेबांनी केले. आणि दारव्हा दिग्रस नेरमध्ये माणिकराव ठाकरे साहेबांनी सिंचनाची सोय करण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं त्या काळी पाऊल उचललेलं आहे, ज्याचे 27 छोटे मोठे प्रकल्प आज दारव्हा दिग्रस नेरमध्ये दिसत आहे. शेतापर्यंत पांदन रस्ता पोहोचवण्याचं काम माणिकराव ठाकरे साहेबांनी केलेलं आहे. शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम माणिकराव ठाकरे साहेबांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम माणिकराव ठाकरे साहेबांनी केलेलं आहे. आणि माणिकराव ठाकरे साहेबांच्या डोक्यात एक विकासाचं व्हिजन आहे, जे संजय राठोडांच्या डोक्यात व्हिजन नाही. तुम्ही स्वतःला विकास पुरुष म्हणून संबोधता. विकासाची व्याख्या काय आहे? एक धामणगाव देवचं त्या ठिकाणी तुम्ही विकास केला म्हणजे तालुक्याचा विकास झाला का? बोदेगावचा कारखाना माणिकराव ठाकरे साहेबांनी त्यावेळेस 2 वेळा बंद पडलेला कारखाना सुरू केला. त्या ठिकाणी संजय राठोड साहेबांनी आंदोलन करून ते कारखाना बंद पाडला. सूतगिरणी ही माणिकराव ठाकरे साहेबांनी उभी केली. ही महाराष्ट्रातली एकमेव सूतगिरणी अशी आहे की ज्यावर कुठल्याही पद्धतीचं कर्ज नाही. शेतकऱ्यांच्या शेअर्सवरती माणिकराव ठाकरे साहेबांनी ती सूतगिरणी उभी केली आहे. 2010मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस यांनी या सूतगिरणीचे पूर्ण अकाउंट सील केले होते. त्यामुळं ते 5 वर्ष सूतगिरणी सुरू केली नाही. अशा परिस्थितीमध्ये मला एक सांगा, दारव्हा दिग्रस नेरचा महत्त्वाचा विषय आहे. आज ज्या वेळेला मुख्यमंत्री आपले उद्धवजी ठाकरे साहेब होते त्यावेळेला शेतकऱ्याच्या मालाला काय भाव मिळाला हे सर्वश्रुत आहे, हे सांगण्याची गरज नाही आहे. त्यावेळेस 7,000 ते 7500 रुपयानं सोयाबीन खपलं, 12,500-13,000नं कापूस खपला. आणि आता नुकतंच आता शेतकऱ्याचा कापूस घरात येत आहे, तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं धोरण एवढं चुकीचं आहे की त्यांनी 22 लाख काहीतरी गाठी आयात केल्या, त्यामुळं कापसालासुद्धा भाव मिळणार नाही आणि शेतकरी, शेतमजूर आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. म्हणून दारव्हा, दिग्रस, नेरमध्ये 101% 100% परिवर्तनाची लाट आहे हे विरोधकांनी समजून घ्यावं. आणि या ठिकाणी एक आमचा जो नेता आहे माणिकराव ठाकरे साहेब, माणिकराव ठाकरे साहेबाच्या बद्दल सांगण्यासारखं बरंच काही आहे. एक निष्कलंक चरित्रवान नेता म्हणून या ठिकाणी ते उभे राहिलेले आहे. ज्यांना टक्केवारी माहीत नाही, ज्यांना पर्सेंटेज माहीत नाही, ज्यांना अधिकाऱ्यां पाकिटं माहीत नाही, असे निष्कलंक आणि चरित्रवान नेते या ठिकाणी उभे आहे. त्यामुळे माणिकराव ठाकरे साहेबांचा विजय हा सुनिश्चित आहे.